माझे स्वतःचे प्रेरणास्थान माननीय शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी उद्घाटनपर भाषण आताच केलं त्या उगवत्या ज्या या क्षेत्रामधील अभिनेत्री माननीय मुक्ता कदम मॅडम, या संमेलनाचे अध्यक्ष, या महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक प्राचार्य
कॅप्टन प्रशांत.
प्रशांत कोठे सर, ज्यांचं बारोमास साता समुद्रापलीकडे गेलं आणि जे आपल्या सगळ्यांचे भूषणावर ठरलेले आहेत ते डॉक्टर सदानंद देशमुख, रवींद्र इंगळे चावरेकर साहेब, प्राध्यापक डॉक्टर गोविंद गायकीजी, ज्यांनी सुंदर असं सुरुवात केली ते आमचे मित्र बी आर इंगळे साहेब साहेब ज्यांना पुरस्कार प्राप्त झाला आणि त्यांच्या वाणीतून आपण जी काही विचारधारा अनुभवली ते प्रकाशभाऊ पोहरेजी, सदाभाऊ खोत साहेब जे माजी मंत्री आहेत आणि साहित्यिक सुद्धा आहेत, प्रशांत गुलेजी जे अतिशय चांगलं निवेदन करतायत ते आमचे मित्र राजेंद्र काळेजी, डॉक्टर साधना मोटेजी ज्यांना आता पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्या वर्षा कंकाळजी, इंदुमती लहानेजी, काकडे मॅडम, विचारपीठावर अनेक सन्मान्य बसलेत विष्णुपंत पाटीलजी आणि सुद्धा अनेक विचारवंत आणि बुलढाणा जिल्ह्याचं जे काही भविष्य आहे, भूत आहे आणि भविष्य आहे वैचारिक क्षेत्रातलं, ते सगळे सन्माननीय उपस्थित साहित्यावर प्रेम करणारे बंधू आणि भगिनींनो, खरं तर अतिशय नेत्रदीपक कार्यक्रम आपण या ठिकाणी घडवून आणलेला आहे. या निमित्तानं या समितीचे आयोजक गोविंद गायकीजी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी मनापासनं अभिनंदन करतो. तसंच त्यांनी मला या कार्यक्रमाला आवर्जून बोलवलं त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. मंत्रालयातला प्रशासनातला अधिकारी या साहित्याच्या चळवळीत कशाला, याचं काय काम, असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडू शकतो. खरं तर सिद्धार्थ खरात मंत्रालयात प्रश प्रशासनात सहसचिव वगैरे काय जे असेल ते आहे, हे सगळं खरं आहे, ही ओळख माझी तुमच्यापर्यंत आहे. परंतु जेव्हा या कामकाजाच्या बाहेर मी पडतो, गावाकडे येतो, शेतात मातीत हात घालतो, गुराढोरावरती माझा हात फिरतो आणि तिथल्या मातीतल्या मित्रांसमवेत मी बसतो, गप्पा मारतो, रमतो, गमतो आणि त्यांच्याबरोबर अनेक सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक वगैरे स्वरूपाची चर्चा करतो आणि माझा वेळ मी सगळा इकडे देतो. बरेच लोक मला वेडा म्हणतात, बऱ्याच लोकांनी मला वेड्यात काढलेलं आहे. माझे काही मित्र मला म्हणतात की मंत्रालयामध्ये, आता मंत्रालयाचं वर्णन सदाभाऊंनी खूप छान केलंय,
डायनासोर.
डायनासोर. मी ऐकत होतो सर, आता परसेप्शनचा भाग आहे, पण मी त्यातून बाहेर येतो, या प्रशासनाच्या गावगाड्यातून बाहेर येतो आणि अशा वेड्या मित्रांसमवेत बसतो, काही वेडे कार्यक्रम करतो आणि सगळा वेळ मी याच्यासाठी देतो. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा वेगळा, असं काहीतरी मी करत असतो. मित्रांनो, गेल्या दोन चार वर्षापासून मी आणखी वेड्या लोकांच्या संपर्कात आलेलो आहे. ही बुलढाण्याची मंडळी, डॉक्टर सदानंद देशमुख, गायकी सर, हे सुरेश साबळेजी, रवींद्र चावरेकरजी, रवींद्र किन्हाळकर साहेब, पठाण मॅडम, नावं कितींची घेऊ, रवींद्र साळवे, त्या मी यांच्या कविता पण ऐकलेल्या आहेत, वानखेडे वानखेडे मॅडमच्या.
विजयालक्ष्मी, विजयालक्ष्मी.
अशी मंडळी, अनेक मंडळी या ठिकाणी बुलढाण्यामध्ये आता उपस्थित होते आहे. सुरुवातच मुक्ताताईंनी लोकशाहीची जी चर्चा केली, लोकशाही धोक्यात आली. बुलढाण्यामध्ये अनेक चळवळी आता जोरात, विशेषतः वैचारिक चळवळ खूप जोरात सुरू झालेली आहे. या ऐन कोविडच्या काळामध्ये जेव्हा जग जगडी जिकडे तिकडे शांत झालं होतं, तेव्हा बुलढाणा जिल्ह्याने बुलढाणेकरांसाठी अतिशय आगळे आणि वेगळे कार्यक्रम दिलेले आहेत. रविभाऊ त्याचे साक्षीदार आहेत. नागना नागराज मंजुळे या ठिकाणी आलेले आहेत, वामनदादांचा कार्यक्रम या ठिकाणी झाले आहेत, प्रतापसिंग बोदडेचे झालेले आहेत, शैक्षणिक कार्यक्रम झालेले आहेत, तहानचा प्रयोग झालेला आहे, बारोमासा प्रयोग झालेला आहे. हे सगळं बुलढाणाकरांनी अनुभवलेलं आहे. खरं तर समाजाला काही वेगळं देण्याची जबाबदारी ही शासनाची असते असं आपण सगळेजण म्हणत असतो, पण शासन हे काही सगळं करत नाही. ही सगळं जे काम आहे, समाजाचं जे काही जडणघडण आहे, त्याच्यावर संस्कार करण्याची जी काही जबाबदारी आहे ती मला असं वाटते सर्वाधिक जर कोण करत असेल तर ते साहित्यिक मंडळी करतात. साहित्य क्षेत्राचे अनेक प्रवाह आहेत, कथा आहेत, कविता आहे, नाटक आहे, कादंबरी आहे, काय बरेच बरेच प्रकार आहेत. दलित चळवळ आहे, आंबेडकरी चळवळ आहे, मराठा सेवा संघाची सुद्धा आता अलीकडे साहित्यविषयक चळवळ झालेली आहे, अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे, अनेक वेगवेगळ्या चुली आहेत. हे जरी असलं तरी याच्यातून आपण एकच अर्थ घेतला पाहिजे की साहित्य हे कुणासाठी आहे? समाजासाठी आहे. आणि समाजाला सुद्धा पुढे जायचं असेल तर साहित्याची मदत घ्यावी लागते. म्हणजे हा खरं तर आरसा आहे, साहित्य समाजाचा आरसा आहे आणि समाजानं कोणत्या आरशात बघायचं असेल तर ते साहित्यिकांच्या आरशात पाहिलं पाहिजे. खरं तर साहित्यिक हे ज्योतिषीच आहेत. मला तर असं वाटतंय की साहित्यिक हे खूप या समाजाचं भूत भविष्य सांगणारं जर कोणी असेल तर साहित्यिक आहेत. तुम्हाला माहिती असेल, फ्रेंचची राज्यक्रांती झाली, अमेरिकन राज्यक्रांती झाली, रुसोची राज्यक्रांती झाली, भारतात सुद्धा राष्ट्रीय चळवळ उभी राहिली. याच्या पाठीमागे कोण होतं? मॉन्टेस्क्यू असेल, वॉल्टेर असेल, रुसो असतील, जेफरसन असतील, थॉमस पेन असतील, इकडे रशियासाठी कार्ल मार्क्स असेल, एंजल्स असेल. ही सगळी लोक कोण आहेत? ही राजकारणी नव्हती, यांनी राजकारण केलेलं नाही, परंतु यांच्या विचाराचा ठसा समाजा समाजाच्या मनावर इतका प्रचंड पडलेला होता की हे म्हणतील तसं राज्य असावं अशा प्रकारची काम या साहित्यिकांनी केलं आहे.
क्या बात है,
तुम्हाला माहिती असेल, व्हॉल्टेअर हे फ्रेंच राज्यक्रांतीच्या अनुषंगाने बोलतोय, व्हॉल्टेअर आणि रुसो जे म्हणतील तेच फ्रेंचच्या लोकांनी अनुकरण केलं आणि.